नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय अंकुशरावजी जाधव सर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ही जनसंवाद यात्रा आपण करतोय. त्या जनसंवाद यात्रेचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्याचं संघटन एकदा पुन्हा एकदा नव्या ताकदीनं आपल्याला या ठिकाणी बांधायचं आहे. महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक तालुक्यात ही बैठक होईल. त्या बैठकीच्या माध्यमातून गाव शाखेपासून महाराष्ट्र राज्यापर्यंत संघटनेचे पदाधिकारी नव्यानं नेमणूक करून नव्या जोमानं संघटना बांधणी करणं हा मूळ उद्देश घेऊन आपण महाराष्ट्राचा दौरा करत आहोत. याचबरोबर महाराष्ट्रात आता महायुतीचं सरकार आहे, या सरकारमध्ये आपल्या संघटनेचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे साहेबांचं शब्द चालतोय.
पैसे द्या
तर ह्या पाच वर्षामध्ये समाजाच्या गा-, गाव पातळीपासून अगदी रस्त्याचं काम असेल, लाईटीचं काम असेल, गटरेचं काम असेल, शासकीय नोकरदारांचं काम असेल, सरकारी शासकीय प्रशासकीय कोणतंही काम असू दे, या सर्व कामाबद्दलच्या अडचणी जाधव सरांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात बैठक घेऊन त्याचा डाटा तयार करणार आणि नानांच्या माध्यमातून सरकार दरबारी तो विषय मांडून त्यांना न्याय द्यायची भूमिका घेण्यासाठी आपण तालुक्यामध्ये फिरत आहोत. तर आजची बैठक जी घेतलेली आहे माढा तालुक्याचा बैठक, या माढा तालुक्याच्या बैठकीमध्ये जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याची फादर बॉडी, युवक बॉडी, महिला आघाडी अशा वेगवेगळ्या आघाडीच्या माध्यमातून आपण संघटनेचे पदाधिकाऱ्यांच्या काही नेमणुका आता करत आहोत, जे उपस्थित आहेत आणि जे उपस्थित नाहीत त्यांच्या नियुक्त्या सरांच्या नेतृत्वाखाली आधीमध्ये कधीतरी बैठक होऊन त्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्या-, करण्यात येतील. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आपण पदाधिकारी झाल्याशिवाय आपल्याला काम करायला, आता मी एखाद्याला फोन करायचं म्हटलं तर काय म्हणून फोन करणार, पद असलं तर तुम्ही जबाबदारीनं काम करू शकणार आहे.
पैसे देऊ पलीकडे काम आता पैसे त्या दिवशी बोललो होतो पैसे द्या.
आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता अंकुश जाधव सर हे माढा तालुक्याचे सुपुत्र आहेत, तुमच्या गावचे नेते आहेत, पण आता महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी आहे. महाराष्ट्रातल्या जवळजवळ सोळा सतरा जिल्ह्यामध्ये त्यांना काम करायचं आहे, अडीचशे ते तीनशे तालुक्यामध्ये त्यांना फिरायचं आहे.
बोललो होतो, बोललो होतो त्यांनी पैसे द्या म्हणून अडचण.
महाराष्ट्रातला सगळा समाज बांधव जे दौलतनाने काम केले महाराष्ट्रात तेच काम आता सरांना करायचं आहे.
पैसे पैसे पैसे
त्यामुळे इथली जबाबदारी सरांना माझी विनंती आहे की इथली जबाबदारी आता इथल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना आपण सोपवलेली आहे. काम सरांनी लक्ष दिल्यानंतर किंवा लक्ष काढल्यानंतर काम थोडंफार कमी किंवा जास्त होईल, पण इथून पुढच्या काळात माढा तालुक्याचे जे अध्यक्ष फादर बॉडी नेमले जातील त्या तालुका अध्यक्षाला एवढी पॉवर आहे, एवढा अधिकार आपण संघटनेच्या वतीने देतोय की तालुक्यामध्ये सर्व संघटनेचे अधिकार हे फादर बॉडीच्या अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली घेतले जातील. जरी जिल्हाध्यक्ष ह्या भागांना दिला, उदाहरणार्थ सांगतोय, राज्याचा उपाध्यक्ष सर राज्याचे अध्यक्ष असले, राज्याचा मुख्य संघटक किंवा बापूराव जाधव शेतकरी आघाडी जरी असले तर निर्णय घ्यायचं पूर्ण प्रक्रिया, निर्णय घ्यायची पूर्ण क्षमता ही फादर बॉडीच्या अध्यक्षांना असेल. फादर बॉडीच्या म्हणजे हे निर्णय आपण घ्यायची ताकद त्यांना देतोय, पण फादर अध्यक्ष फादर बॉडीच्या अध्यक्षांची एक जबाबदारी अशी की त्यांनी पूर्ण तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांचा संपर्क साधला पाहिजे, त्यांचा आपला सुसंवाद पाहिजे, सारखं एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये पाहिजे, काय चाललंय काय नाही, काय बरं आहे का, म्हणजे सारखं संघटनेच्या संदर्भात काय केलंय काय नाही. आता वरून एखाद्या संघटनेचा फॉलोअप जरी आला तर तो प्रत्येक तालुक्यात, आता मला वेळ आहे त्यामुळे मी सर्वांना फोन करून सांगतोय बरं का, नवा व्हिडिओ थांबवा, कारण हा.